sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Rotary Club of Mango City Devgad आणि डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब देवगड आयोजित कोस्टल मॅरेथॉन स्पर्धेचे टी शर्टचे अनावरण प्रेसिडेंट गौरव पारकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खजिनदार दयानंद पाटील, प्रेसिडेंट श्रीपाद पारकर, हनीफ मेमन, डॉक्टर किरण पाटणकर, अनिकेत बांदिवडेकर, अयोध्या प्रसाद गावकर, विजय बांदिवडेकर, अनिल गांधी आदी उपस्थित होते.
मँगो सिटी देवगड आणि डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने देवगड कोस्टल रन ही मॅरेथॉन स्पर्धा आपण उद्या 23 नोव्हेंबर रोजी आयोजित केली आहे. त्या मॅरेथॉनचं टी शर्टचं अनावरण आत्ताच प्रेसिडेंट गौरव पारकर, पास्ट प्रेसिडेंट अनुपशेठ मेमन व पास्ट प्रेसिडेंट श्रीपाद पारकर व रोटरी मेंबर्स यांच्या उपस्थितीत पार पडलं. खरं तर एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे या स्पर्धेसाठी. 21 किलोमीटरसाठी सुमारे 70 ते 72 स्पर्धक आले आहेत. त्याचप्रमाणे 11 किलोमीटरसाठी एक 80-90 स्पर्धक आहेत आणि 5 किलोमीटरसाठी देखील आतापर्यंत येतात आहेत स्पर्धक आहेत आणि खूप चांगल्या प्रतिसाद मिळालेला आहे. आणि 5 किलोमीटर जर इच्छुक असतील तर ते अजूनही याच्यात सहभागी घेऊ शकतील. ऑफलाईनमध्ये आपण रजिस्ट्रेशन त्यांचं ठेवलेलं आहे. खूप चांगल्या रीतीने याला प्रतिसाद मिळालेला आहे. खरं तर साध आरोग्याची दौड पर्यटनाची या टॅगलाईन खाली आपण ही स्पर्धा राबवत आहोत आणि खूप चांगल्या रीतीने याला प्रतिसाद मिळालेला आहे. येणाऱ्या स्पर्धकांनी खरं तर उद्या 5:30 वाजता आपला रिपोर्टिंग टायमिंग आहे. वेळेत 21 किलोमीटरच्या स्पर्धकांनी यावं. 6 वाजता 21 किलोमीटरची रन सुरू होईल. तसंच 11 किलोमीटरची रन ही 6:30 वाजता सुरू होईल व 5 किलोमीटर फन रन ही 7 वाजता. तर स्पर्धकांनी वेळेत इथे आपलं रिपोर्टिंग करावं. हे 11 व 21 किलोमीटरचे हे जिल्हा बाहेरील आहेत. तसेच देवगडमधील देखील खूप चांगल्या रीतीने या स्पर्धेसाठी त्यांनी आपल्या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. एकंदरीत शाळेतील विद्यार्थी पण आहेत, फन रनसाठी पण आहेत आणि 11 किलोमीटरसाठी पण आहेत. खूप चांगल्या स्पर्धकांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.